Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार तालुक्यातील विखरण गावात विविध विकास कामांचे लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन माननीय आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माननीय माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य शांताराम पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील, माजी तालुका अध्यक्ष दीपक पाटील, गावच्या सरपंच निर्मला राठोड, उपसरपंच सुनीता पवार, ग्रामपंचायत सदस्य सुमन मराठे, भारती पाटील, दिलीप पाटील, ईश्वर मराठे, छाया पाटील, उकडीबाई भील, धर्मा भील, ग्रामपंचायत सचिव शरद गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विखरण गावातील मुख्य दर्जाचे लोकार्पण, रस्त्याचे काँक्रिटीकरण उद्घाटन तसेच रस्ता काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की गावकऱ्यांनी मला मताच्या रूपात भरभरून प्रेम केलं, त्याच प्रेमाची परतफेड म्हणून गावातील सर्व समस्यांचे निराकरण करणार, त्याचबरोबर ज्या सुविधा ग्रामीण भागात हव्या आहेत त्या सर्व या 5 वर्षात उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
ग्रामपंचायतीने लक्ष देऊन तुमच्या सर्व सहकार्याने चांगलं झालं आहे, तर असंच सहकार्य तुम्ही करत जायचं. गाव एकत्र राहा, संघटित राहिलं चांगलं असतं, गावाचा विकास होतो. आपसातल्या चुटपुट भांडणामुळे जो त्रास होतो तो त्रास होत नाही आणि म्हणून प्रयत्न करा, सर्व एकत्र गुण्या गोविंदाने राहिलं गावाचाही विकास होईल, सर्वांचा फायदा होतो, सर्वांचं चांगलं होतं. आणि जे काही उरलं असेल ते आहोत आम्ही, मी आहे, हिनाताई आहे, सुप्रियाताई आहे, आम्ही पूर्ण करू. तुम्ही काही काळजी करायची नाही. तुमच्या गावाचे जे मागण्या असतील, जे योजना असतील, त्या योजनाच्या माध्यमातून आम्ही निश्चित करणार आहोत. तर तुम्ही पुनश्च एकदा आम्हाला निवडून दिलं, आलात सर्व या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचा स्वागत सन्मान सर्व केला, त्याबद्दल तुमचे पुनश्च एकदा मनापासून आभार मानतो. अशाच पद्धतीचे प्रेम श्रद्धा आपण ठेवावी एवढी सर्वांना विनंती करतो आणि पाहुण्यांचंही स्वागत करून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.